नमस्कार मित्रांनो, आज आपण परत एकदा आपल्या आर सी फिजिक्स ह्या चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय. आज आपण नववीमधील जो पहिला चॅप्टर आहे, ज्याचं नाव आहे सायन्स पार्ट फर्स्टमध्ये जो पहिला चॅप्टर आहे, ज्याचं नाव आहे लॉज ऑफ मोशन, हा चॅप्टर आज आपण डिस्कस करणार आहोत. हा चॅप्टर डिस्कस करत असताना आपण त्या लेक्चरचे दोन ते तीन किंवा चार लेक्चरमध्ये डिवायडेशन करतोय, म्हणजे आपण त्याचे पार्ट पाडतोय. म्हणजे पार्ट पाडत असताना सुरुवातीला आपण थोड्या बेसिक कन्सेप्ट ज्या असतील त्या शिकणार आहोत. आज आपल्या चॅप्टरचे जे नाव आहे ते कोणतं आहे तर लॉज ऑफ मोशन आहे. लॉज ऑफ मोशन म्हणजेच त्याला मराठीमध्ये गतीचे नियम असं म्हटलं जातं. आता लॉज ऑफ मोशन, गतीचे नियम जे असतात त्याच्यामध्ये काही कन्सेप्ट सुरुवातीला जे शिकायचं आहे ते लॉज शब्द सोडून द्या. पहिली कन्सेप्ट कोणती येते तर मोशन. मग मोशन किंवा रेस्ट ह्या रिलेटिव्ह कन्सेप्ट असतात. तुम्हाला त्या नववीत सुद्धा शिकायचे आहेत आणि अकरावीत गेल्यानंतर सुद्धा हाच याच नावानं चॅप्टर तुम्हाला परत एकदा रिपीट होत असतो. फक्त त्याची लेवल जे आहे ते थोडीफार वाढलेली असते. म्हणजे कसं की नववीमध्ये थोडं बेसिक नॉलेज तुम्हाला शिकायचं आहे आणि अकरावीत गेल्यानंतर याच्यापेक्षा ॲडव्हान्स लेवलचे म्हणजे नीटचे, जेईचे, सीईटीचे क्वेश्चन जे असतात ते हाय लेवलचे क्वेश्चन असतात आणि त्याचा प्रॅक्टिस आपण तिथं करणार आहोत. मग आता या चॅप्टरमध्ये सगळ्यात पहिला आपण कन्सेप्ट जी शिकणार आहे त्या कन्सेप्टचं नाव येतं तर रेस्ट. काय कन्सेप्टचं नाव येतं? रेस्ट. मग रेस्ट नेमकं कशाला म्हणायचं? जर एखादा ऑब्जेक्ट असेल आणि सराउंडिंगच्या रिस्पेक्ट जर त्याची पोझिशन बदलत नसेल तर तो रेस्टला असतो. आता सराउंडिंग म्हणजे नेमकं काय? तुमच्या भोवताली जे काय असतं ते सराउंडिंग असतं. उदाहरणार्थ तुम्ही आता तुमच्या घरामध्ये बसलेला आहात तर तुमचं घर हे काय झालं, तुमचं सराउंडिंग झालं. त्या सराउंडिंगच्या रिस्पेक्ट जर तुमची पोझिशन बदलत नसेल तर तुम्ही काय असणार आहे, ॲट अ रेस्ट असणार आहे. म्हणजेच काय, object does not changes its काय म्हणू शकतो आपण, position with respect to its surrounding. कधी कधी काही बुक्समध्ये ह्या सराउंडिंग शब्दाच्या जागी टाइम सुद्धा शब्द येतो. म्हणजे काय, ऑब्जेक्ट टाइमच्या रिस्पेक्ट त्याची पोझिशन बदलत नसेल तरी सुद्धा आपण त्याला काय म्हणतो तर तो रेस्टला आहे. म्हणजे उदाहरणार्थ बघा, आपण एखाद्या टेबलवरती जर एखादं पुस्तक ठेवलं, म्हणजे बुक जर आपण if a book is kept on the table, ते जे बुक आहे ते टाइम किती जरी बदलत गेलं तर स्वतःहून त्याची जागा बदलू शकत नाही. तुम्ही त्याला उचलून ह्या जागेवरून त्या जागेवरती नेऊन ठेवलं पाहिजे. म्हणजेच काय, तुम्ही जर घरात फरशीवरती मांडी घालून जर बसला असलात तर सराउंडिंगच्या रिस्पेक्ट म्हणजे तुमच्या घराच्या रूमच्या रिस्पेक्ट किंवा हॉलच्या रिस्पेक्ट तुमची पोझिशन बदलत नाही, तर तुम्ही कसं असणार आहे? रेस्टला. आता घड्याळ कधीच कुणासाठी थांबत नसतं, म्हणजे त्यावेळेला टाइम पण काय होत असणार आहे? पुढं पुढं जात असते. म्हणजे टाइम बदलते पण तुमची पोझिशन बदलल्या का? तर नाही. ह्याला आपण काय म्हणतो? रेस्ट म्हणतो. मग रेस्टच्या रिलेटिव्ह दुसरी कन्सेप्ट असते ज्याचं नाव असतं, काय नाव असतं? तर मोशन. मग ह्याच्यात शिकण्यासारखं काय आहे किंवा बदलण्यासारखं काय? डज not जो शब्द आहे तो काय होणार आता? चेंज होणार. म्हणजे काय होणार ह्याच्यात? ऑब्जेक्ट चेंजेस it's काय चेंज करतो? तर पोझिशन. कुणाच्या रिस्पेक्ट? तर with respect to its surrounding. म्हणजे सराउंडिंगच्या रिस्पेक्ट ऑब्जेक्ट त्याची पोझिशन आता काय करायला लागला? चेंज करायला लागला. तर आपण त्याला काय म्हणतो? Object in a motion. म्हणजे दोन कन्सेप्ट तर आपल्या क्लिअर झाल्या की रेस्ट कधी म्हणायचं आणि मोशन कधी म्हणायचं. आपण रेस्ट कधी म्हणतो? ज्याला ऑब्जेक्ट काय करतो, त्याचे पोझिशन चेंज करत नाही विथ रिस्पेक्ट टू कशाबरोबर? सराउंडिंग किंवा विथ रिस्पेक्ट टू टाइम जरी म्हटलं तरी चालू शकतं. तसंच मोशन कशाला म्हणतो? When object changes its a position with respect to कशाबरोबर? It's a surrounding. त्यालाच आपण काय म्हणतो? मोशन म्हणतो. मग आता जर ऑब्जेक्ट पोझिशन बदलत असेल तर त्याचे परत दोन टाइप्स असतात. म्हणजे काय होतं की अकरावीला गेल्यानंतर तुम्हाला थोडं मी रिलेट करतो. अकरावीला गेल्यानंतर काय होतं की तुम्ही कॉज काय आहे इथे मोशनचा, कॉज म्हणजे काय, कशामुळे ही मोशन घडते ह्याचा जर विचार करत नसाल तर तिची ब्रँच असते, तिचं नाव असतं कायनॅमॅटिक्स. काय नाव असतं? कायनॅमॅटिक्स. आणि मोशन कुणामुळे घडल्या ह्या गोष्टीचा जर विचार करत असाल तर ती जे असतं त्याला डायनॅमिक्स म्हणतात. काय म्हणतात त्याला? डायनॅमिक्स. म्हणजे लॉज ऑफ मोशनचे अकरावी जाऊन परत दोन पार्ट आपण करतो. काय? एक कायनॅमॅटिक्स. कायनॅमॅटिक्स म्हणजे काय की ज्याच्यामध्ये मोशन कशामुळे झाल्या किंवा कशामुळे उत्पन्न झाल्या किंवा कशामुळे प्रोड्यूस झाल्या ह्या गोष्टीचा विचार न करता जर तुम्ही अभ्यास केला तर त्याला कायनॅमॅटिक्स म्हटलं जातं. आणि मोशन कशामुळे प्रोड्यूस झाल्या किंवा त्या मोशनचा कॉज काय आहे ह्याचा विचार करून जर तुम्ही ते मोशनचा अभ्यास करत असाल तर त्याला आपण काय म्हणतो? डायनॅमिक्स म्हणत असतो. मग आता तो काय पार्ट तुमच्या इथं आता अकरा दहावीच्या तर किंवा नववीच्या तर सिलेबसमध्ये तो काय ऍडअप केलेला नाही, तो अकरावीला गेल्यानंतर तुम्हाला तो शिकवायचा आहे आणि मीच तो तुम्हा तुमचा तो पार्ट काय करेन, कव्हर करेन. हळूहळू जसे जसे आपले नववी, दहावी, अकरावी आणि बारावीचे लेक्चर पुढे जातील ते काय एका दिवसात होणारी गोष्ट नाही. हळूहळू जसं आपण पुढे जाईल तसे ह्याही कन्सेप्ट मी हळूहळू तुमच्या क्लिअर करत जाईल. आता रेस्ट आणि मोशन झालं, मग आपल्या चॅप्टरचं नाव तरी आलं की चॅप्टरचं आपलं नाव काय होतं? Laws of motion. मग मोशन तर कन्सेप्ट आपल्याला क्लिअर झाली. आता मोशन नंतर ऑब्जेक्ट बद्दल जर शिकत असाल तर एक दोन कन्सेप्ट तुम्ही बऱ्याच ठिकाणी ऐकलेले असतात आणि बरेच जण त्याच्या बाबतीत कन्फ्युज पण असतात. एक असतं स्केलर क्वांटिटी आणि दुसरं असतं व्हेक्टर क्वांटिटी. आता बऱ्याच जणांना क्वांटिटी म्हणजे काय हेच माहित नसेल. क्वांटिटी किंवा म्हणजे आपण त्याला फिजिकल क्वांटिटी म्हणू शकतो. मग फिजिकल क्वांटिटी म्हणजे काय? ज्या गोष्टी तुम्ही मोजू शकता त्याला फिजिकल क्वांटिटी म्हटलं जातं. उदाहरणार्थ तुम्हाला मी तुमचं मास जर विचारलं तर ते मास काय करतो आपण, वजन काट्यावरती उभा राहून आपण मोजू शकतो. म्हणजेच काय, तर वजन काट्यावरती उभा राहिल्यावर तुम्हाला तुमचं मास काय करता येतं, मोजता येतं. किती वाजलेत असं जर विचारलं तर तुम्ही घड्याळ काय करू शकता, बघू शकता. म्हणजे मी सांगू शकतो की घड्याळ बघून किती वाजलेत, म्हणजे टाइम असेल, मास असेल, टेम्परेचर असेल किंवा लुमिनस इंटेन्सिटी असेल किंवा इलेक्ट्रिक करंट असेल किंवा व्हेलॉसिटी असेल, ह्या सगळ्या ज्या गोष्टी असतात त्या काय करतो आपण, मोजू शकतो. मग अशा ज्या मोजता येणाऱ्या गोष्टी असतील त्यांना आपण काय म्हणतो, फिजिकल क्वांटिटी. मग त्या फिजिकल क्वांटिटीचे दोन प्रकार कोणते, तर एक असतं स्केलर आणि दुसरं असतं वेक्टर. काही जण त्याला प्रोनाऊन्सिएशन करत असताना स्केलार असं पण करतात. आता प्रत्येकाचे प्रोनाऊन्सिएशन वेगवेगळे असू शकते. मी तर काय वापरतो त्याच्यासाठी स्केलर हा शब्द वापरतो. मग स्केलर कोणाला म्हणायचं, की अशी क्वांटिटी जी डिस्क्राईब करण्यासाठी फक्त मला त्याच्या किमतीची गरज आहे. म्हणजे काय, तर फक्त त्याची किंमत, म्हणजे किमतीला आपण इंग्लिशमध्ये मॅग्निट्यूड म्हणतो. काय म्हणतो आपण त्याला, मॅग्निट्यूड. म्हणजे कुठली क्वांटिटी आपण आता शिकायला लागलोय तर स्केलार क्वांटिटी. क्वांटिटी कुणाला म्हणतो आपण, ज्याला मोजता येतं त्याला काय म्हणतो आपण, स्केलर म्हणतो. आणि दुसरं कोणतं असतं तर वेक्टर क्वांटिटी. एक असतं स्केलार क्वांटिटी आणि दुसरं कोणतं असतं वेक्टर क्वांटिटी. मग स्केलार कुणाला म्हटलं जातं, फक्त ती डिस्क्राईब करण्यासाठी कुणाची गरज असते, ओनली कुणाची गरज असते, फक्त मॅग्निट्यूडची. म्हणजे मला तुम्हाला एखादी गोष्ट सांगायची आहे आणि फक्त मी ती किमतीत सांगू शकतो. उदाहरणार्थ माझं मास, माझं मास किती आहे किंवा माझं वेट असेल समजा. आता वेटसाठी तर डायरेक्शन येते त्यामुळे त्याला म्हणता येऊ शकत नाही, पण मास आहे म्हणजे amount of matter present in me, त्यालाच आपण काय म्हणतो, मास म्हणतो. मग समजा मी फिफ्टी केजीचा आहे, कितीचा आहे, फिफ्टी केजी. मग मी असं म्हणतो का वरती फिफ्टी केजी, उजवीकडे फिफ्टी केजी, डावीकडे फिफ्टी केजी किंवा पुढं फिफ्टी केजी किंवा पाठीमागं फिफ्टी केजी किंवा खाली फिफ्टी केजी असं मी म्हणत नाही. जस्ट तुम्हाला सांगतो काय फिफ्टी केजी. किंवा दुकानातनं तुम्ही साखर आणायला जाता, ती साखर पण फिफ्टी केजी असं दुकानदार मोजून टाकतो का, किंवा तो सांगतो का उजवीकडे पन्नास किलोग्रॅम भरत्या, डावीकडे पन्नास किलोग्रॅम भरत्या किंवा वर पन्नास किलोग्रॅम भरत्या, असं तो सांगत नाही. म्हणजे याचा अर्थ ती जी क्वांटिटी आहे ती डिस्क्राईब करण्यासाठी फक्त कोणाची गरज होते, मॅग्निट्यूड, म्हणजे फिफ्टी केजी, बरोबर. पण काही गोष्टी असतात ज्या डिस्क्राईब करण्यासाठी तुम्हाला कोणाची गरज लागते, मॅग्निट्यूड आणि त्या असणाऱ्या त्या क्वांटिटीच्या डायरेक्शनची गरज लागते. कोणाकोणाची गरज लागते, मॅग्निट्यूड आणि त्या असणाऱ्या क्वांटिटीच्या डायरेक्शनची. म्हणजे व्हेक्टर, त्या व्हेक्टरला काय काय लागतं, मॅग्निट्यूड अँड अजून बरोबर कोण लागतं, तर डायरेक्शन लागते. अशी जी क्वांटिटी असेल तिला आपण कसली क्वांटिटी म्हणतो, वेक्टर क्वांटिटी. मग ह्याचं एक्झाम्पल काय सांगू शकतो आपण, आताच मी सांगितलं तुम्हाला, काय सांगितलं, मास असेल, टेम्परेचर असेल, इलेक्ट्रिक करंट असेल, एटसेट्रा. भरपूर आहेत अशा क्वांटिटी एटसेट्रा. ह्या सगळ्या क्वांटिटी कोणत्या आहेत त्या, तर स्केलर आहे, बरोबर. तसं मॅग्निट्यूड आणि डायरेक्शन ज्याला असतं त्याला आपण काय म्हणतो, वेक्टर. वेक्टर कोण कोण असतं, for example velocity, परत डिस्प्लेसमेंट आहे, परत ॲक्सलरेशन आहे, परत फोर्स आहे, एटसेट्रा. इथं अजून एक क्वांटिटी आपण ॲडअप करू, ज्या क्वांटिटीला आपण काय म्हणतो? डिस्टन्स म्हणतो. काय म्हणतो आपण त्याला? Distance, etcetera. ह्या सगळ्या क्वांटिटी काय आहेत? स्केलर आहेत. म्हणजे हे डिस्क्राईब करण्यासाठी तुम्हाला फक्त कुणाची गरज आहे? तर त्याच्या मॅग्निट्यूडची गरज आहे. अशा क्वांटिटीला आपण काय म्हणतो? स्केलर. आणि जी क्वांटिटी डिस्क्राईब करण्यासाठी तुम्हाला काय लागतं? मॅग्निट्यूड पण लागतं आणि ॲज वेल ॲज त्याचं डायरेक्शन सुद्धा लागते. अशा क्वांटिटीला आपण काय म्हणतो? वेक्टर म्हणतो. मग आपले दोन पार्ट तर कव्हर झाले. टोटल आपण चार पार्ट कव्हर केले. कोणते चार पार्ट? तर पहिली गोष्ट आपण काय शिकलो? रेस्ट. रेस्ट कशाला म्हणायचं? ऑब्जेक्ट त्याचे पोझिशन बदलत नसतो with respect to its surrounding, त्याला काय म्हणायचं? रेस्ट. आणि तोच ऑब्जेक्ट जर त्याचे पोझिशन चेंज करायला लागला तर त्याला काय म्हणायचं? विथ रिस्पेक्ट टू सराउंडिंग, त्याला काय म्हणायचं? Object in a motion. मग आपण पुढचे क्वांटिटी काय शिकलो? स्केलर, जे डिस्क्राईब करण्यासाठी आपल्याला फक्त कोणाची गरज आहे? ओनली मॅग्निट्यूड, म्हणजे त्याची किंमत लागते. आणि व्हेक्टर क्वांटिटी, ज्याला काय लागतं? Magnitude and direction. मग आपण त्याचे एक्झाम्पल बघितले. मग आता ह्याच्यानंतर जे आपल्याला पॉईंट कव्हर करायचा आहे तो कोणता असतो? तर मी एक्झाम्पल मधनच कव्हर करतो तुम्हाला, असं डायरेक्टली सुरुवातीलाच त्याचं नाव देत नाही. समजा एक मुलगा आहे, ज्याचं नाव आपण आता तुम्हाला जे आवडत असेल ते नाव त्याचं ठेवा. आणि तो मुलगा तो मुलगा काय करायला लागला आहे? एका जागेला उभा आहे. समजा तो ए पॉइंटला उभा आहे. त्याला काय करायचं आहे? त्याच्या मित्राच्या घरी पोहोचायचं आहे. हा इथं ए पॉइंटला तो मुलगा उभा राहिलाय. त्याला जाऊन कुठं पोहोचायचं आहे? तर त्याच्या मित्राच्या घरी पोहोचायचं आहे. त्याचा मित्र कोण आहे? तर त्याचं घर बी पॉइंटला आहे. कुठल्या पॉइंटला आहे? बी पॉइंटला. आणि ए आणि बी दोघं मिळून एक तिसऱ्या मित्राकडे चाललेत, जो कोणत्या पॉइंटला आहे? सी पॉइंटला. म्हणजे असं समजू आपण, सीचा आज बर्थडे, ए बी कडे जाणार आहे, बी आणि ए मिळून दोघं जण कुठे जाणार आहेत? सी कडे जाणार आहेत. मग आता बघा, ए कडून बी कडे जात असताना ए तीन किलोमीटरचं अंतर कव्हर करतो आणि बीच्या घरापासून सीचं जे घर आहे ते किती आहे? चार किलोमीटर आहे. मग आता ह्यांचा जाण्याचा मार्ग कसा होता? ए पासून बी ला, बी पासून सी ला. म्हणजे ए ही कसली पोझिशन आहे त्याची? तर सुरुवातीची आहे. सुरुवातीच्या पोझिशनला आपण काय म्हणूया? इनिशियल पोझिशन म्हणूया. आणि ह्या एला जाऊन पोहोचायचं कुठं आहे? तर सी पॉइंटला. म्हणजे सी हे त्यांची कोणती पोझिशन असणार आहे? फायनल पोझिशन असणार आहे. मग ए पासून बी ला जात असताना किंवा बी पासून सी ला पोहोचत असताना ऍक्च्युअल मध्ये ए ला किती चालावं लागलं किंवा किती प्रवास करावा लागला? तर तीन किलोमीटर अधिक चार किलोमीटर. खरोखर त्यानं कापलेलं अंतर किती आहे? तर सात किलोमीटर आहे. किती किलोमीटर अंतर कापलं? सात. बघा बघू, ए पासून बी पर्यंत तीन किलोमीटर, बी आणि सी मिळून दोघं जण कुठं, बी आणि ए मिळून कुठे जात आहेत? सी कडे. किती? चार. म्हणजे ए ला किती चालावं लागलं? तर सात किलोमीटर एवढं अंतर चालावं लागलं. पण काय झालं, ए ना असं ठरवलं की मला ए पासून सी पर्यंत डायरेक्टली स्ट्रेट लाईन मध्ये जायचंय. कसं जायचंय? Straight line. Straight line म्हणजे काय असतो? शॉर्टेस्ट पाथ असतो. स्ट्रेट लाईन म्हणजे कोण असतं?
शॉर्टेस्ट पाथ जो कुठून कुठं असतो? इनिशियल पॉइंट पासून फायनल पॉइंट पर्यंत. म्हणजे ह्याची डायरेक्शन महत्वाची आहे बघा, कुठून कुठं डायरेक्शन आली? इनिशियल पॉइंट पासून कुठं पर्यंत? फायनल पॉइंट पर्यंत. म्हणजे ह्या इनिशियल पासून फायनल पर्यंत हा ॲरो दाखवतोय आपण. ॲरो म्हणजे कोणाचा विचार करतोय? डायरेक्शनचा विचार करतोय. तसं इथं आपण जास्त डायरेक्शनचा विचार केलेला नव्हता. मग कन्सेप्ट आहे का आता? खरोखरच कापावं लागलेलं जे अंतर असतं त्याला आपण डिस्टन्स म्हणतो. काय म्हणतो आपण त्याला? डिस्टन्स. म्हणजे आपण कुठली कन्सेप्ट शिकतोय? डिस्टन्स. डिस्टन्स म्हणजे काय असतं? तर actual path covered by the object. काय म्हणतो आपण? डिस्टन्स म्हणजे काय? डिस्टन्सची डेफिनेशन इथे लिहितो मी. काय बघा, actual path covered by object म्हणजे काय? खरोखरच चालावं लागणारं जे अंतर असेल त्याला आपण काय म्हणतो? डिस्टन्स म्हणतो. आणि इनिशियल पॉइंट पासून फायनल पॉइंट पर्यंत जे अंतर असतं त्याला दुसरं नाव असतं. काय बघा, इनिशियल पासून फायनल पॉइंट पर्यंत हे अंतर आहे बघा. ते काय इथं लिहून ठेवतो मी, कसला? शॉर्टेस्ट पाथ कशामधला? बिटवीन कुठल्या दोन पोझिशन मधला? इनिशियल अँड कुठली पोझिशन? Final position. बघा काय म्हटलं मी, शॉर्टेस्ट पाथ बिटवीन कशामधला? Initial and final position is called as a, त्याला काय म्हटलं जातं तर डिस्प्लेसमेंट म्हणायचं. काय म्हणायचं त्याला? डिस्प्लेसमेंट. बघा आपण कुठली कन्सेप्ट शिकलो आता? डिस्टन्स आणि डिस्प्लेसमेंट. खरोखरच जे चालत गेलेलं असतं त्याला काय म्हणायचं? डिस्टन्स म्हणायचं. आणि इनिशियल पोझिशन आणि फायनल पोझिशन मध्ये जो शॉर्टेस्ट पाथ असतो त्याला काय म्हटलं जातं? डिस्प्लेसमेंट म्हटलं जातं. आता हे डिस्टन्स जे असतं का नाही, ह्या डिस्टन्ससाठी जे युनिट असतं ते युनिट कोणतं येतं? तर मीटर येतं. कोणतं येतं? मीटर. आणि हे डिस्टन्स आहे, आपण सांगत असताना फक्त त्याच्या युनिटचा वापर केला किंवा त्याच्या मॅग्निट्यूडचा वापर केला म्हणून ही कसली क्वांटिटी असते? तर स्केलर असते. कसली असते? स्केलर. म्हणजे काय? डिस्टन्सचं युनिट काय? मीटर. आणि ती कसली क्वांटिटी आहे? स्केलर आहे. म्हणजे डिस्क्राईब करण्यासाठी फक्त कोणाची गरज आहे? मॅग्निट्यूडची. तसं डिस्प्लेसमेंट नाही. डिस्प्लेसमेंटसाठी जे युनिट असतं ते युनिट कोण येतं? मीटर. आणि ही जी क्वांटिटी आहे नाही डिस्प्लेसमेंट, ह्याला डायरेक्शनचा विचार केला जातो. मग आपण पाठीमागे शिकलोय, ज्याला डायरेक्शनचा विचार केला जातो आपण त्याला काय म्हणतो? वेक्टर. म्हणजे स्केलर क्वांटिटी कोण आहे? तर डिस्टन्स आहे. आणि व्हेक्टर क्वांटिटी कोण आहे? डिस्प्लेसमेंट आहे. लक्षात ठेवायचं आहे, महत्वाचं आहे. काय? डिस्टन्स म्हणजे कसली क्वांटिटी? तर स्केलर. आणि डिस्प्लेसमेंट म्हणजे कसली आली? तर व्हेक्टर क्वांटिटी आली. आता याच्यानंतर पुढचा पॉईंट येतो, तो पॉईंट कोणता असतो आपला? तर स्पीड. हे सगळ्या तुम्ही लेक्चर घेत असताना कधी कधी मध्ये स्टॉप करून हे परत रिट राईट करत जावं, म्हणजे लिहित जावं आहे. परत नेक्स्ट पॉईंट असतो. आता नेक्स्ट पॉईंट कोणता आहे बघा, जसं डिस्टन्स आणि डिस्प्लेसमेंट वरनं आपण ज्या कन्सेप्ट शिकलो त्याच्यावरूनच अजून एक दोन कन्सेप्ट तयार होत असतात. त्या दोन कन्सेप्ट कोणत्या? तर एक असतं स्पीड आणि दुसरी कन्सेप्ट असते व्हेलॉसिटी. पहा, कोणत्या दोन कन्सेप्ट आपण बघितले? एक तर डिस्टन्स आणि डिस्प्लेसमेंट अशा दोन कन्सेप्ट बघितल्या आणि त्याच्या बेसिसवरती आपण आता पुढच्या कुठल्या कन्सेप्ट शिकतोय? एक स्पीड आणि दुसरं कोणतं? व्हेलॉसिटी. मग एखाद्या ऑब्जेक्टचं स्पीड काढायचं म्हणजे काय करायचं, तर त्या ऑब्जेक्टनं कव्हर केलेला टोटल डिस्टन्स अपॉन काय घ्यायचं, ते कव्हर करायला लागणारा टाइम, म्हणजे काय total distance upon total time. मग ह्या स्पीडचं जे युनिट येतं ते काय येतं, आता तुम्ही सांगा बघू. डिस्टन्सला आपण युनिट काय वापरलं तर मीटर, आणि टाइमसाठी काय वापरतो आपण सेकंद, म्हणजे कुठलं आलं मीटर पर सेकंद. आणि ही जी स्पीड क्वांटिटी नाही, ही कोणती क्वांटिटी असते, कसली असते, स्केलर. म्हणजे स्पीड डिस्क्राईब करण्यासाठी आपल्याला फक्त कुणाची गरज असते, त्याच्या मॅग्निट्यूडची गरज असते, त्याच्या डायरेक्शनची गरज नाही. अशाला आपण काय म्हणतो, स्केलर. आता व्हेलॉसिटी, मग व्हेलॉसिटी तर तुम्हाला कळलंच, डिस्टन्स वरून स्पीड निघलं, तसं टोटल काय घ्यायला पाहिजे आपल्याला आता, डिस्प्लेसमेंट. काय घ्यावं लागेल, टोटल डिस्प्लेसमेंट अपॉन काय करावं लागेल, टोटल टाइम. मग या क्वांटिटीचं युनिट काय येईल सांगा बघू आता. हा, टोटल डिस्प्लेसमेंट, डिस्प्लेसमेंट म्हणजेच काय तर मीटर अपॉन टाइमचं काय सेकंद. म्हणजे याचा अर्थ असा की काय स्पीड आणि हे जे व्हेलॉसिटी असेल ह्यांचं युनिट काय येतं सेम, पण व्हेलॉसिटी ही कसली क्वांटिटी बनते, वेक्टर क्वांटिटी. बघा आपण टोटल किती पॉईंट कव्हर केले, तर सुरुवातीपासून काय कव्हर केलं, तर सगळ्यात पहिला आपण रेस्ट म्हणजे काय ते शिकलो. रेस्ट म्हणजे काय, ऑब्जेक्ट त्याचे पोझिशन बदलत नाही with respect to its surrounding, त्याला आपण काय म्हणतो, रेस्ट म्हणतो. आणि ऑब्जेक्टनं जर त्याची पोझिशन बदलली विथ रिस्पेक्ट टू सराउंडिंग तर त्याला आपण काय म्हणतो, मोशन म्हणतो. त्याच्यानंतर आपण दोन कन्सेप्ट शिकलो ज्यांचं नाव होतं स्केलर आणि वेक्टर होतं. स्केलर कोणाला म्हणायचं, जे डिस्क्राईब करण्यासाठी फक्त कोणाची गरज असते, मॅग्निट्यूडची, त्याला आपण काय म्हणतो, स्केलर म्हणतो. आणि अशी क्वांटिटी डिस्क्राईब करण्यासाठी मॅग्निट्यूड ॲज वेल ॲज डायरेक्शनची गरज असते, त्याला आपण काय म्हणतो, व्हेलॉसिटी म्हणतो. परत डिस्टन्स आणि डिस्प्लेसमेंट अशा आपण दोन क्वांटिटी शिकलो. डिस्टन्स कुणाला म्हणायचं, ऍक्च्युअल मध्ये जो पाथ कव्हर केला जातो त्याला डिस्टन्स म्हटलं जातं, आणि इनिशियल पोझिशन ते फायनल पोझिशन मध्ये शॉर्टेस्ट जे पाथ असतो त्याला आपण काय म्हणतो, डिस्प्लेसमेंट म्हणतो. <coughs> त्याच्यानंतर जी पुढची क्वांटिटी आपण शिकलो जिचं नाव आहे स्पीड. स्पीड करत असताना काय formula, total distance upon total time. तसं व्हेलॉसिटी काढत असताना काय formula, total displacement upon total time. दोघांचं युनिट सेमच येतं, जे काय असतं मीटर पर सेकंद, पण स्पीड ही स्केलर क्वांटिटी आहे आणि व्हेलॉसिटी ही वेक्टर क्वांटिटी आहे. इथपर्यंत आपल्याला ह्या बेसिक कन्सेप्ट क्लिअर झाले असतील हे मी असं मानतो. आता पुढच्या लेक्चरमध्ये आपण ह्याच्यानंतरचा जो पॉईंट आहे किंवा इथंच कव्हर करू. चला एक नेक्स्ट पॉईंट असतो किंवा पुढच्या लेक्चरला कव्हर करू, आता तो घ्यायला नको कारण त्याच्यावरती बरेच मला पॉईंट डिस्कस करायचे आहेत, ते एमसीक्यूच्या दृष्टीनं म्हणजे मल्टिपल चॉईस क्वेश्चनच्या डिस्ट्रीब्युशन किंवा दृष्टीनं जास्त महत्वाचे असतात, मग ते आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये कव्हर करू. ठीक आहे, thank you.